नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी 1 लाख क्विंटल बियाणं 100% अनुदानावर उपलब्ध करून देणार, कृषीमंत्री एकनाथ खडसे. पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा, हवाई दल भारतीय विमानतळ प्राधिकरणाला जमीन देणार, संरक्षण मंत्र्यांची माहिती. तामिळनाडू, केरळ आणि पुदुचेरीमध्ये आज विधानसभा निवडणुकांसाठी मतदान. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करण्यासाठी काँग्रेसची मागणी. आणि केरळमध्ये मान्सूनचं आगमन 6 दिवसांनी लांबण्याचा भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आगामी हंगामात 1 लाख क्विंटल बियाणं 100% अनुदानावर उपलब्ध करून दिलं जाईल, अशी घोषणा कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी केली आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे हा निर्णय घेण्यात आल्याचंही ते म्हणाले. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा इथं बहुळा धरणावरून तात्पुरती पाणीपुरवठा योजना खडसे यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात यंदा 14 कोटी 89 लाख क्विंटल बियाणांची आवश्यकता असून सध्या राज्यात 17 कोटी 90 लाख क्विंटल बियाणं उपलब्ध आहे. तसंच बीटी बियाणंही उपलब्ध आहे. शासनातर्फे शेतकऱ्यांना नाममात्र भाडेदरावर अवजारही उपलब्ध करून दिली जातील, असंही खडसे यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यातल्या भडगाव इथं शासकीय धान्य गोदामाचं उद्घाटनही खडसे यांच्या हस्ते झालं. शेतकऱ्यांनी मेहनतीनं पिकवलेल्या अन्नधान्याची योग्य पद्धतीनं साठवणूक करणं, मालाला योग्य बाजारभाव मिळवून देऊन शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी गोदामं उभारण्यात येत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. लोहगाव इथल्या पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी भारतीय हवाई दल विमानतळ प्राधिकरणाला 15.84 एकर जागा देणार आहे. त्यामुळे पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या संदर्भात संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या अध्यक्षतेखाली काल पुण्यात बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पुणे विमानतळावर वाढलेली प्रवाशांची गर्दी लक्षात घेता विस्तारीकरणासाठी ही जमीन भाडेतत्वावर दिली जाईल. याबाबतची कायदेशीर प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार असून त्यापूर्वी विस्तारीकरणाच्या कामकाजाला सुरुवात करण्यात येईल, अशी माहितीही पर्रीकर यांनी दिली. वाहतुकीची कोंडी कमी व्हावी या दृष्टीनं विमानतळाकडून शहराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या रुंदीकरणालाही तत्वतः मान्यता देण्यात आली. तामिळनाडूमध्ये तंजावूर मतदारसंघात मतदारांना प्रचंड प्रमाणात पैशाचं वाटप झाल्याचं आढळल्यामुळे निवडणूक आयोगानं आज होणारं तिथलं मतदान पुढे ढकललं आहे. तंजावूर इथं आता 23 मे रोजी मतदान होईल. अरावाकुरिची इथं याच प्रकारे मतदान पुढे ढकलण्याचा निर्णय आयोगानं यापूर्वीच घेतला आहे. दरम्यान तामिळनाडू, केरळ आणि पुदुचेरीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू झालं असून कडक सुरक्षा व्यवस्था तैनात आहे.
तामिळनाडूमध्ये विधानसभेच्या 234 जागांसाठी एकूण 3776 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर केरळमध्ये 140 जागांवर 1203 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. दोन्ही राज्यात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली असून त्यादृष्टीनंही तयारी करण्यात आली आहे. पुदुच्चेरीत विधानसभेच्या 30 जागा असून त्यासाठी 344 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जलयुक्त शिवार मोहिमेच्या कामांद्वारे दुष्काळाला राज्यातून पूर्णपणे हद्दपार करण्याचा राज्य सरकारचा संकल्प भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी अधोरेखित केला. लातूर इथं भाजपानं काल रात्री घेतलेल्या जलजागरण सभेत ते बोलत होते. जलयुक्त लातूर या लोकचळवळीसाठी भाजपातर्फे 25 लाख रुपयांचा निधी यावेळी देण्यात आला. तसंच गरजू नागरिकांना प्लास्टिक टाक्यांचं वाटपही करण्यात आलं. त्याआधी लातूरात आयोजित पत्रपरिषदेत बोलताना दानवे यांनी शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणावर भर दिला. भाजपा कर्जमुक्तीच्या विरोधात नाही असंही ते म्हणाले. मांजरा नदीच्या खोलीकरणाच्या तसंच हरंगुळ इथल्या जलसंधारणाच्या कामाचीही त्यांनी पाहणी केली. आगामी खरीप हंगामाच्या तयारीसाठी सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपयांची तातडीची मदत द्यावी अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विखे पाटील यांनी औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर, गंगापूर, कन्नड आणि सिल्लोड या दुष्काळी भागाचा दौरा करून उपाययोजनांचा आढावा घेतला. त्यानंतर ते बोलत होते. गेल्या 5 विधिमंडळ अधिवेशनांपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी काँग्रेस करत आहे. मात्र सरकारनं विविध सबबी सांगून ही मागणी मान्य केली नाही असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मदतीचा हात द्यायचा असेल तर कर्जाचं पुनर्गठन न करता कर्जमाफीचा आग्रहही त्यांनी यावेळी केला. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं दाखल केलेल्या नव्या आरोपपत्राच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या दहशतवाद विरोधाच्या कटिबद्धतेवर काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. काँग्रेस नेते आनंद शर्मा यांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन NIAच्या तपासावर टीका केली. या तपासात पंतप्रधान कार्यालयानं थेट हस्तक्षेप केल्याचा आरोप त्यांनी केला. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करावा अशी मागणीही शर्मा यांनी केली. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी NIAनं नुकतंच नवं आरोपपत्र दाखल केलं. यामध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचं नाव नसून अन्य 6 जणांची नावं सबळ पुराव्याअभावी आरोपपत्रात नमूद करण्यात आलेली नाहीत. तर या आरोपपत्रात कर्नल प्रसाद पुरोहितसह 10 जणांवर आरोप ठेवण्यात आले. मात्र सर्व आरोपींवर यापूर्वी ठेवण्यात आलेला मकोका काढून टाकण्यात आला. योग आणि आयुर्वेदाच्या प्रचारासाठी भारतानं जागतिक आरोग्य संघटनेबरोबर ऐतिहासिक करार केला. जिनेवा इथं झालेल्या या करारावर भारतातर्फे आयुष मंत्रालयाचे सचिव अजित सरन आणि जागतिक आरोग्य संघटनेचे सहाय्यक महासंचालक यांनी स्वाक्षरी केली. या करारान्वये पारंपरिक आणि पूरक औषधांच्या सेवा तरतुदीच्या सुरक्षित आणि परिणामकारक प्रचारासाठी भारत आणि जागतिक आरोग्य संघटना परस्परांना सहकार्य करणार आहेत. 4 वर्षांसाठी हा करार राहणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 22 तारखेला मन की बात या कार्यक्रमातून जनतेला आकाशवाणीवरून संबोधित करणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा 20वा भाग आहे. कार्यक्रमासाठी नागरिक आपले विचार कळवू शकतात. नागरिकांच्या निवडक ध्वनिमुद्रित संदेशांचा कार्यक्रमात समावेश केला जाऊ शकतो. यासाठी फोन लाईन्स आजपासून 18 तारखेपर्यंत खुल्या ठेवण्यात येणार आहेत. सध्या ब्राह्मोस आणि तेजस ही 92% भारतीय बनावटीची क्षेपणास्त्र आहेत. धनुष्य ही संपूर्ण भारतीय बनावटीची बंदूक येत्या डिसेंबरमध्ये सैन्यात दाखल होईल. तसंच पुढच्या 4 वर्षात सर्व क्षेपणास्त्र ही भारतीय बनावटीची असतील, अशी माहिती संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी काल पुण्यात दिली. पुण्यात आयोजित केलेल्या वसंत व्याख्यानमालेत संरक्षण उत्पादनं, आत्मनिर्भरता आणि भविष्यातली वाटचाल या विषयावर पर्रीकर बोलत होते.
देशाच्या अंतर्गत शस्त्रास्त्रांचं उत्पादन व्हावं याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सेक्युरिटी आहे. देशाची सेक्युरिटी जर खऱ्या अर्थानं आपल्याला हे करायची असेल तर आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायची असेल आणि योग्य पद्धतीने हे करायचं असेल तर देशात संरक्षणाचं बहुतांशी उत्पादन व्हावं याच्यावर भर असला पाहिजे आणि म्हणून आम्ही हा प्रयत्न चालू केलेला आहे.
सैन्यात महिलांना परमनंट कमिशन द्यायला सुरुवात केली आहे आणि त्यासाठी पायाभूत सुविधांची पूर्तता करणं आवश्यक असून ते काम सुरू असल्याचंही पर्रीकर यावेळी म्हणाले. उत्तम दर्जाचं दूध हवं असेल तर गायी निरोगी असणं गरजेचं आहे. तसंच गायीचा आहारही सकस असायला हवा. हाच विचार करून पुण्यातल्या भोर इथं राहणाऱ्या एका शेतकऱ्यानं हायड्रोफेनिक पद्धतीनं मक्यापासून चारा तयार केला आहे.
भोरजवळच्या हरतळी इथले संजय जगताप हे प्रयोगशील शेतकरी गेल्या 15 वर्षापासून गोपालन व्यवसाय करत आहेत. वैशिष्ट्य म्हणजे गोपालनाची हायड्रोफिनिक पद्धत. या पद्धतीत मक्यापासून चारा तयार केला जातो. ट्रेमध्ये मक्याची बी ठेवली जाते. सूक्ष्म तुषार सिंचन पद्धतीनं आर्द्रता वाढवली जाते. त्यामुळे केवळ 7 दिवसात 2 किलो मक्यापासून 18 ते 20 किलो चारा तयार होतो. यावर कोणतंही औषध तसंच फवारणी केली जात नाही. त्यामुळे दूध उत्पादनातही वाढ झाली आहे.
चारा सुरू करून आम्ही गेले 2 वर्ष सुरुवात केलेली आहे आणि ती गुरांना टाकल्यास ती आवडीने आणि खातात आणि ती पौष्टिक आहे, त्यामुळे त्यात दुधाची पण वाढ होती.
संजय जगताप यांच्याकडे 50 मुऱ्हा जातीच्या म्हशी तर 50 होलस्टाईन संकरित गायी आहेत. त्यांना गायीपासून दररोज 750 लिटर तर म्हशींपासून 650 लिटर दूध मिळतं. हायड्रोफिनिक पद्धतीमुळे दूध उत्पादनात वाढ करणं शक्य झालं आहे. चारा उत्पादनाची ही निराळी पद्धत गोपालन करणाऱ्या इतर शेतकऱ्यांनाही फायदेशीर ठरू शकेल.
स्वयंसेवी संस्थांना स्वार्थापोटी FCRA अर्थात परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत कथित नोटिसा दिल्याप्रकरणी केंद्रीय गृह मंत्रालयातले अधिकारी आनंद जोशी यांना सीबीआयनं ताब्यात घेतलं आहे. सीबीआयनं गेल्या आठवड्यात जोशी यांच्या घरावर छापे टाकल्यापासून 5 दिवस ते बेपत्ता होते. काल ते त्यांच्या नातेवाईकाच्या घरी असल्याची खबर मिळताच सीबीआयनं त्यांना अटक केली.
जोशी यांच्या घर आणि कार्यालयांवर टाकलेल्या छाप्यांमध्ये सीबीआयला 7.5 लाख रुपये रोख आणि केंद्रीय गृह मंत्रालय तसंच माहिती प्रसारण मंत्रालयाची कागदपत्रं हाती लागली होती. FCRA अंतर्गत केलेल्या कारवायांची एक फाईल बेकायदेशीरपणे बाळगल्याचा आरोपही आनंद जोशी यांच्यावर ठेवण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमधल्या आरोग्य संस्थांचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांच्या आधुनिकीकरणासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी दिली. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी या सीमावर्ती जिल्ह्यातल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन नड्डा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. जम्मू काश्मीरमध्ये केंद्र सरकार लवकरच 2 कॅन्सर रुग्णालयं सुरू करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशभरात एकंदरीतच बालिकांबाबतची प्रतिमा बदलत आहे आणि हा बदल घडून आला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाद्वारे. अर्थात त्याचा चांगले परिणाम आपण पाहिलेले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर खोपोलीजवळ काल रात्री 9 वाजता कंटेनर उलटून झालेल्या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला. कंटेनर पुण्याहून मुंबईकडे येत होता. भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस यांच्या जोडीनं रोम मास्टर्स टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं रशियाच्या एकाटेरिना माकोरोवा आणि एलिना वेस्निना जोडीचा 6-1, 6-7 आणि 10-3 असा सेट्समध्ये पराभव केला. पुरुष दुहेरीत रोहन बोपन्ना आणि फ्लोरिन मेर्गिया यांना उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला. पुरुष एकेरीमध्ये अँडी मरेनं नोवाक जोकोविचचा 6-3, 6-3 असा पराभव करत या स्पर्धेच्या अजिंक्यपदावर नाव कोरलं, तर महिला एकेरीत सेरेना विल्यम्सनं मेडिसन की हिच्यावर मात केली. मोसमी पावसाचं आगमन यंदा केरळमध्ये लांबण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये 7 जूनला दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यामध्ये 3 ते 4 दिवसांचा फरक पडू शकतो असंही विभागानं स्पष्ट केलं. सर्वसाधारणपणे मान्सून केरळमध्ये 1 जूनला दाखल होतो. 2011मध्ये तो 29 मे रोजी तर 2014मध्ये 6 जून रोजी दाखल झाला होता. दरम्यान मोसमी पावसासाठी हिंदी महासागरात अत्यंत अनुकूल स्थिती निर्माण झाली असून निकोबार बेटं, दक्षिण अंदमान समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात तो 17 मेच्या सुमारास दाखल होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. पाहूया राज्यातलं हवामान. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी इथं 46 अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. धुळे इथं गेल्या दशकातील सर्वोच्च तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात राज्यात संपूर्ण हवामान कोरडं राहील. तसंच येत्या 2 दिवसात विदर्भात काही ठिकाणी तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहील असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी 1 लाख क्विंटल बियाणं 100% अनुदानावर उपलब्ध करून देणार कृषीमंत्री एकनाथ खडसे. पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा, हवाई दल भारतीय विमानतळ प्राधिकरणाला जमीन देणार, संरक्षण मंत्र्यांची माहिती. तामिळनाडू, केरळ आणि पुदुच्चेरीमध्ये आज विधानसभा निवडणुकांसाठी मतदान.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करण्यासाठी काँग्रेसची मागणी. आणि केरळमध्ये मान्सूनचं आगमन 6 दिवसांनी लांबण्याचा भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.